करदात्यांनी मालमत्ता कराचा भरणा करण्याकरिता करदात्यांसाठी नगर परिषद प्रशासक तथा लोकवर्गणीतून या भव्य लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे दिनांक आठ मार्च रोजी येथील नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणात बक्षिसाचे वितरण करण्यात आले. मागील एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत करदात्यांसाठी कर भरण्याकरिता या स्पर्धेचे आयोजन लोकवर्गणीतून तथा नगर परिषद प्रशासक यांच्या वतीने घेण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण जवळपास साडेतीन हजार करदात्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत एकूण तीनशे आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले होते. प्रथम बक्षीस एअर कूलर एसी, द्वितीय बक्षीस वॉशिंग मशीन, द्वितीय बक्षीस वॉशिंग मशीन, तिसरे बक्षीस एल ई डी टी व्ही, चौथे बक्षीस फ्रीज, पाचवे बक्षीस शिलाई मशीन, सहावे बक्षीस मिक्सर, सातवे बक्षीस सिलिंग फॅन, आठवे बक्षीस कूलर, नववे बक्षीस प्रेस, दहावे बक्षीस घड्याळ, अकरावे बक्षीस पाणी जार असे एकूण बारा बक्षीस करदात्यांसाठी वितरण करण्यात आले. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांसाठी दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत मालमत्ता कराचा पूर्ण भरणा केला, त्यातच प्रति मालमत्ता धारकास एकच कुपन दिले गेले होते. दिनांक आठ मार्च रोजी सर्व करदात्यांच्या उपस्थितीत नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणात बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश कुमार जामनोर, उपमुख्याधिकारी नितीन चव्हाण यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा सोहळा पार पडला.
परिषद उमरखेडतर्फे सर्व मालमत्ताधारकांना मी धन्यवाद मानतो. अ, मालमत्ता कराचा रेग्युलर भरणा करणाऱ्यांना एक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एक मार्च दोन हजार चो एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही भव्य स्पर्धा ठेवण्यात आली. यात जवळपास साडेतीन हजार मालमत्ताधारकांनी लाभ घेतला. त्याबद्दल या लोकवर्गणीतून घेण्यात आलेल्या ह्या स्पर्धेत सर्व उमरखेडवासियांचे आभार आणि वेळेवर मालमत्ता भरणा करून असेच पुढे सहकार्य करावे ही विनंती.
आज सर एकूण किती बक्षीस वितरण करणार आहे आपण?
आम्ही जवळपास तीनशे बक्षिसं वितरण करणार आहोत.
बरं, आज आपण हा लकी ड्रॉ ठेवला, याच्यामध्ये एकूण किती फेऱ्या फेऱ्या राहणार आहेत?
याच्यात आम्ही चौदा फेरी केले. अगोदर अकरा बक्षीस ठेवले होते, अकरा फेऱ्या. आता आम्ही नंतर शंभर बक्षिसं वाढवून चौदा फेरी केलेली आहे. एकूण असे तीनशे बक्षीस असतात.
या लकी ड्रॉ लकी ड्रॉच्या माध्यमातून आपण करदात्यांना काय सांगसाल?
वेळेवर करणा भरण्याचा असाच सन्मान व्हायला पाहिजे ही माझी धारणा आहे.
ठीक, धन्यवाद.